नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एकही पाण्याचा थेंब न वापरता कोणतीही भाजी कशी बरं शिजवायची इथे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भाजीमध्ये आपण अजिबात पाणी न घालता ही भाजी अतिशय सुंदर आपण शिजवून बनवणार आहोत. ही तोंडल्याची भाजी आपण सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ही तोंडली धुतल्यानंतर अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. इथे आपण बघतोय हे बारीक अशा पातळ असे काप हे तोंडल्याचे करायचे आहेत, ज्यामुळे ही लवकर शिजते. ही चिरताना यामधले जे लाल काप आहेत असे दिसत आहेत ते, हे बघा, हे लाल रंगाचे जे तोंडली असतात ती अजिबात घ्यायची नाहीत. अशी लाल झालेली पिकलेली तोंडली बाजूला काढून ठेवायची आणि फक्त हिरवी तोंडली घ्यायची. आता सुरुवातीला आपण लोखंडी कढई घेतली, त्यामध्ये एक पळी तेल आणि त्यामध्ये जिरे मोहरी घातली, त्यामध्ये आपण लाल मिरची, आलं आणि कढीपत्ता हे अशा पद्धतीने घातलं. त्यानंतर चिरलेली भाजी आपण त्यामध्ये एकत्र केली. ही लोखंडी कढईमध्ये अतिशय खरपूस खमंग अशा सगळ्या भाज्या होतात, म्हणून शक्यतो लोखंडी कढई तुमच्याकडे असेल तर ती जरूर ती वापरा. यामध्ये एक चमचा आपण हळद घातली, एक चमचा तिखट घातलं. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आहे. तुम्ही कोणती कढई वापरता, नॉनस्टिक का लोखंडी, नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आता इथे आपण दोन चमचे दाण्याचं कूट याच्यामध्ये घातलेलं आहे, तसंच एक चमचा आपण तिळाचं कूट घातलेलं आहे, एक चमचा मीठ घातलेलं आहे. त्यातच आपण थोडासा गोडवा येण्यासाठी आपण यामध्ये थोडासा गूळ, दोन तीन खडे गुळाचे आणि धनेपूड एक चमचा असं सगळं घातलेलं आहे आणि ते व्यवस्थित एकत्र केलेलं आहे. आता यातली भाजी शिजवायची सोपी ट्रिक इथे आपण बघतोय. इथे झाकण जे दिसतंय त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी दिसतंय, ते पाणी घालून आपण ते झाकण लावलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, झाकण काढल्यानंतर या भाजीचा रंग अगदी वेगळा आलेला दिसतोय. याचा अर्थ आपली भाजी ही शिजत आलेली आहे. यानंतर आपण पुन्हा एकदा थोडंसं पाणी झाकण घालून अशाच पद्धतीने आपण शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजली का नाही हे कसं ओळखणार, तर इथे एका ताटामध्ये आपण थोडंसं एक फोड आपण काढून घ्यायची, दाबून बघायची, ती व्यवस्थित शिजलेली असेल तर आपली भाजी तयार. पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण अशा पद्धतीने कोणत्याही जेवणामधली भाजी आपण ही बनवू शकतो. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.